भिवंडी तालुक्यातील कुकसे गाव येथे जगदीश पाटील समाजसेवक यांच्या निवासस्थानी गौरी गणपतीचे आगमन झाले होते. जगदीश पाटील यांच्या वतीने व त्यांच्या संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीने गौरी गणपतीचे मोठ्या मनोभावे पूजा आरती करण्यात आली. यावेळी अनेक भाविक भक्तांनी गौरी गणपतीचे दर्शन घेतले.
पहिले आपले भिवंडी भक्तांना, गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतो. तर गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच सण आपला साजरा व्हावा या भारत देशामध्ये. आज कुकसे गावात आमच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुख समृद्धाचं आणि भरभराटीचं दिवस जाऊ दे सर्व भारत देशांना. आज माझ्या घरी गौरी उत्सव साजरा झालेला आहे, तरी सर्व भक्तांनी दर्शनाला यावा हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व कुकसेवाल्यांना सुख समृद्ध भरभराटीचा दिवस जाऊ दे हीच गौरी गणपती बाप्पाची प्रार्थना. जय जय महाराष्ट्र.
हेच वंदितो की आपल्या घरी आज गौरी आगमन झालेलं आहे. सर्व माझ्या ग्रामस्थांना आणि गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्याकडे दर्शनाला येणाऱ्या पाहुण्यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो आणि देवीला प्रार्थना करतो की सगळे माझ्याकडे जे दर्शनाला येते त्यांना सुखरूप घरी जाऊ दे. माझ्या गावासाठी फक्त मी गौरी मातेकडे हेच मागतो, पूर्ण गावाला माझ्या सुखाने ठेवू.
तिथं विराजमान झालेलं आहे जगदीश पाटील यांच्या घराई. सुख शांती समाधान लाभो हीच गौरी मातेला ईश्वरचरणी प्रार्थना.